नगर येथील महानगरपालिकेच्या आवारात बसवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मराठा समाजाच्या न्याय्य हक्कासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्याची मागणी नगरसेविका शीला दीप चव्हाण यांनी केली आहे. या मागणीचे पत्र त्यांनी मनपा आयुक्त आणि महापौर यांना नुकतेच दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केले. तर स्वराज्यात सर्व समाजाला बरोबर घेऊन आदर्श राज्याची निर्मिती केली. त्यांचा महापालिकेत बसवण्यात आलेला पुतळा सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देणारा असल्याचे चव्हाण यांनी पत्रात म्हटले आहे. गुरुवारी एकवीस डिसेंबरला महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचे नियोजन मनपा प्रशासनाने केले आहे. या पुतळ्याचे अनावरण मराठा समाज योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते झाल्यास सर्व नगरकरांना आनंद होणार असल्याचेही चव्हाण यांनी पत्रात म्हटले आहे. जरांगे पाटील सध्या मराठा आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. त्यांनी अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून मराठा आरक्षण चळवळीला बळ दिले. सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले. मराठा समाजातील ते एक लढवय्ये कार्यकर्ते असले तरी समाजासाठी सर्वस्वी त्याग करण्याची त्यांची भूमिका सर्व समाजाला प्रेरणा देणारे असल्याचेही चव्हाण यांनी पत्रात नमूद केले आहे.
आजच्या वीस बारा तेवीसच्या महासभेत आपल्या उद्या होणाऱ्या महानगरपालिकेत आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज यांचं लोकार्पण सोहळा आहे. तर त्या सोहळ्याला आपली अशी माझी इच्छा आहे का आपण त्या सोहळ्याला आज जो मराठा समाजासाठी अख्ख्या महाराष्ट्रभर जो माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या मुलाबाळांची पर्वा न करता व कशाची न पर्वा करता जो आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडतो, त्या माणसाला आपण या उद्घाटन सोहळ्याला बोलवावं अशी माझी इच्छा आहे. मनोज जरांगे पाटील यांना या उद्घाटनाला बोलवावं अशी मी माननीय महापौर रोहिणीताई शेंडगे व माननीय आयुक्त जावळे साहेब यांना विनंतीपत्र दिलेलं आहे.
काय सांगाल, जर समजा त्यांचं उद्या जर तारीख नाही मिळाली तर उद्याचा लोकार्पण सोहळा तुम्ही होऊन देणार की नाही?
मी तर त्यांना सांगितलेलं आहे तसं का तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा व उद्या त्यांना म्हणजे बोलवाच. त्यांनी अजून काय त्यांना बोलवलं नाही, पण ते म्हणे आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे.
लोकार्पणाची तारीख आणि निमंत्रण तुम्हाला,
आता उद्याची तर तारीख आहे, त्यांनी अजून आम्हाला पत्रही दिलं नाही कार्यक्रमाचे, त्याच्यामुळे आम्ही आता कोणत्या बेसवर त्यांना काय बोलवावं? अजून पत्रसुद्धा आलेलं नाही का उद्या उद्घाटन आहे म्हणून.
याला प्रशासनाचा हलगर्जीपणा म्हणायचं की निमंत्रण तुम्हाला देणार आहेत त्यांना?
आता हे प्रशासनाचा हलगर्जीपणाच म्हणावा ना याला, कारण त्यांना निमंत्रण तर द्यावंच लागेल ना एवढं मोठं उद्घाटन सोहळा म्हटल्यावर.
जरांगे पाटलांना जर उद्या नाही शक्य झालं तर मग कार्यक्रम पुढे जाणार का उद्याच होणार?
आता ते प्रशासन काय ठरवेल त्याच्यावर आहे ना.
तुम्ही काय निर्णय घेणार, तुमची काही भूमिका काय त्यावर?
माझी तर भूमिका हीच आहे का त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनाच बोलवावं.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.